तालुका सह सेक्रेटरी हूँ और शाखा सेक्रेटरी भी हूँ. मैं यहाँ इसलिए उपोषण को बैठी हूँ कि मेरे गरीब लोगों के घरकुल की फाइल और गाय की गोटे की फाइल और गावठान जमीन में सेत तले की, सेत मजदूर की ऐसी फाइल यहाँ पे पंचायत समिति में हम हर बार दाखिल करते हैं, मगर वो यहाँ पे उसकी दखल कोई सरकार के कर्मचारी है वो हाजिर ही नहीं रहते हैं. वो बार बार हम यहाँ फाइल लेके आते हैं और वैसे ही नाराज होके चले जाते हैं. वो फाइल की इसके वो इसके पास दे के जाते हैं, उसकी ओसी लेके जाते हैं, वो ओसी ले लेता है और दूसरी ओसी देता है. ऐसी गद्दारी है. जो धन दांडगे लोग है, जो बड़े नेते चुन के आए ले, उनकी फाइला मंजूर होती है और हमारी फाइल मंजूर नहीं होती है. इसलिए हम यहाँ धरना पकड़ के बैठे ले. और ये धरने का ऐसा हमारा हेतु है कि हमारी जब तक हमारी मांगे पूरी नहीं होती तब तक हम यहाँ से उठने वाले नहीं है.
प्रश्न करो.
हम कॉमरेड इंदुमती केवट.
मैडम, तुम्हारा ऐसा बोलना है कि यहाँ पर जो फुलंब्री तालुके में काम हो रहे हैं तो यहाँ पर सिर्फ पैसे वालों के काम हो रहे हैं, यहाँ पर गरीब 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 जनता के काम नहीं हो रहे. इन्होंने कुछ उनको खिला पिला के कुछ तो भी जैसे भी भ्रष्टाचार करके पंचायत समिति कार्यालय या तो फिर तहसील कार्यालय, इसमें सिर्फ पैसे वाले लोगों की, धनदांडे लोगों की पावर चल रही है. यहाँ पर गरीब लोगों पर अन्याय हो रहा है. इसलिए ये भारतीय कम्युनिस्ट पक्ष यहाँ पर आमरण अनशन पर बैठा हुआ है. तो शासन ने इन लोगों पर, इन गरीब लोगों पर कहीं तो भी अन्याय हो रहा है, ये अन्याय के विरोध में इधर यहाँ पर कुछ तो भी इन्होंने कार्रवाई करनी चाहिए पंचायत समिति कार्यालय पे और यहाँ के अधिकारियों पे, जो यहाँ पर इनके घरकुल, गाय गोठा जैसे इनकी मांगनी है प्रत्येक हर किस्म की. ये पूरे फुलंब्री तालुके से लोग यहाँ पर आए हुए हैं, कुछ यहाँ पर लेडीज भी आई हुई है, यहाँ पर कुछ जेंट्स भी आए हुए हैं, कुछ हमारे बुजुर्ग भी आए हुए हैं और नौजवान साथी और बहुत सारे नौजवान हमारे भाई बहनें यहाँ पर आई है. ये सिर्फ इसलिए आए हैं कि यहाँ पर जो गरीबों पे अन्याय हो रहा है, ये गरीबों के अन्याय अत्याचार के विरोध में ये भारतीय कम्युनिस्ट पार्टी, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, अखिल भारतीय किसान सभा यहाँ पर इन्होंने आमरण अनशन शुरू किया हुआ है. तो आज का पहला दिन है.
आज का पहला दिन,
12/2/2024 से इन्होंने पंचायत समिति कार्यालय के गेट के सामने ये अनशन शुरू किया है. यहाँ पर स्थानिक जो लोक प्रतिनिधि है, जैसे आमदार हुए, यहाँ के खासदार हुए, पंचायत समिति, जिला परिषद मेंबर जो चुन के ये गरीब लोगों की वजह से वो चुनकर यहाँ पर आए, लेकिन वो जो भी यहाँ पर निवड़ के चुनकर आए आमदार, खासदार, लोक प्रतिनिधि, वो इनके कोई बातों को बिल्कुल भी हवा में उड़ा रहे हैं. इनके कोई
भारतीय कम्युनिस्ट पक्ष, अखिल भारतीय किसान सभा, महाराष्ट्र राज्य लाल बावटा खेत मजदूर यूनियन, इनकी ओर से अमरण अनशन चल रहा है. इनका नेतृत्व कर रहे हैं अशोक जाधव वावनेकर और इंदुमती केवट मैडम. इन लोगों का ये कहना है कि पंचायत समिति फुलंब्री यहाँ के शासकीय कर्मचारी लोक प्रतिनिधियों का आदेश आने के बाद ही जिसकी कोई फाइल है, घरकुल है, कुएं है या गाय गोठे है, ऐसी जो भी योजनाएं आती है पंचायत समिति की ओर, उन उन योजनाओं का लाभ लोक प्रतिनिधियों के आदेश के अनुसार देते हैं. ज़रूरतमंदों को वंचित किया जाता है, गरजवंत को इससे दूर रखा जाता है. इसीलिए ये गरीब लोग भारतीय कम्युनिस्ट पक्ष, अखिल भारतीय किसान सभा, लाल बावटा खेत मजदूर यूनियन, इनकी ओर से आज दिनांक 12 फरवरी 2024 सुबह 11 बजे से अमरण अनशन के लिए बैठे हैं. बड़ी संख्या में यहाँ पर महिलाएं हैं, बुजुर्ग हैं, पुरुष है, नौजवान बच्चे भी हैं. यह सब अपने रोजी रोटी के लिए और अपने अधिकार के लिए यहाँ लड़ने का प्रयास कर रहे हैं. इन लोगों का, इंदुमती केवट जी, आप क्या बोलेंगे?
हमारा ऐसा कहना है कि जो धन दांडगे की फाइल मंजूर होती है, वो कैंसिल करना. वो लुचपत लेके फाइल मंजूर करते हैं, वो होना नहीं चाहिए. जो लाभार्थी है, जो सच्ची लाभार्थी है, उनको फाइल मंजूर होना.
Okay, done.
भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा
विजय असो. अखिल भारतीय महाराष्ट्र राज्य किसान सभेचा अखिल भारतीय महाराष्ट्र राज्य किसान सभेचा शेतमजूर युनियनचा भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा
विजय असो. विजय असो. विजय असो.
विजय असो.
सिंचन विहिरी आमच्या हक्काच्या.
नाही कुणाच्या बापाच्या.
गाय गोठे मिळालेच पाहिजे.
मिळालेच पाहिजे, मिळालेच पाहिजे.
घरकुल सर्वांना मिळालेच पाहिजे.
मिळालेच पाहिजे, मिळालेच पाहिजे.
सिंचन विहिरी आमच्या हक्काच्या.
नाही कुणाच्या बापाच्या.
गाय गोठे आमच्या हक्काचे.
नाही कुणाच्या बापाचे.
घरकुल आमच्या हक्काचे.
नाही कुणाच्या बापाचे.
भ्रष्टाचार नहीं चलेगा.
नहीं चलेगा, नहीं चलेगा.
घरकुल घोटाळ्यांची चौकशी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
सिंचन विहिरीच्या घोटाळ्याची चौकशी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
गाय गोठ्याच्या घोटाळ्याची चौकशी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा
विजय असो. विजय असो.
आज
परिचय द्या.
मी ॲडव्होकेट कॉम्रेड अभय टाकसाळ, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा राज्य कार्यकारिणी सदस्य आहे. भारतीय कम्युनिस्ट पक्षातर्फे या ठिकाणी फुलंब्री पंचायत समिती कार्यालयासमोर आमरण उपोषणाला सुरुवात झालेली आहे. आमची मागणी आहे की फुलंब्री तालुक्यामध्ये ज्या गरजू लोकांनी घरकुलासाठी अर्ज केले होते, फॉर्म भरलेले होते, त्या सर्वांना घरकुल मिळाले पाहिजे. ज्या सिंचन विहिरीसाठी फायली भरलेल्या होत्या, त्याचबरोबर गायगोट्यासाठी अर्ज केलेले होते, त्या सर्वांना गायगोठे, सिंचन विहिरी आणि घरकुलं ही मिळाली पाहिजे अशी आमची मागणी आहे. आम्हाला अशी माहिती मिळालेली आहे की या ठिकाणी या सगळ्या योजनांचा लाभ देण्यासाठी लाच मागितली जाते, पैसे मागितले जातात अशी आम्हाला माहिती मिळालेली आहे. आणि ज्यांनी पैसे दिले त्यांच्या फायली मंजूर झाल्या आणि ज्यांनी पैसे दिले नाहीत त्यांच्या फायली लटकून ठेवल्यात, अशा प्रकारची या ठिकाणी परिस्थिती आहे. त्यामुळे या ठिकाणी हे उपोषणार्थी जे आहेत ते लाभार्थी आहेत, म्हणजे यासाठी त्यांनी अर्ज केलेले आहेत, यांनी पैसे दिले नाहीत म्हणून यांना त्यांनी गायगोठे, सिंचन विहिरी आणि घरकुलं मंजूर केलेले नाहीत. जोपर्यंत यांना वर्क ऑर्डर मिळत नाहीत तोपर्यंत हे उपोषण सुरूच राहील. भारतीय कम्युनिस्ट पक्षानं वंचितांना, कष्टकऱ्यांना, शेतकरी शेतमजुरांना साथ देण्याचं विडा उचललेला आहे. आम्ही कष्टकऱ्यांसाठी लढणारा हा पक्ष आहे, गरिबांचा पक्ष आहे आणि त्यामुळे या ठिकाणी आमचे comrade Ashok Jadhav, comrade Kakasaheb Tayde, comrade Indumati Kewat आणि आमचे इतर सगळे सहकारी कॉम्रेड या ठिकाणी या सिंचन विहिरीसाठी, गायगोट्यासाठी आणि घरकुलासाठी जे वंचित आहेत त्यांच्यासाठी सकाळपासून या ठिकाणी उपाशी आहेत. जोपर्यंत यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आमचे हे कॉम्रेड स्वतः उपोषण सुरू करत आहेत आणि या सगळ्या वंचितांसाठी लढत आहेत. सकाळी या ठिकाणी अधिकारी आले आणि काहीतरी थातूर मातूर पत्र देऊन आम्हाला उपोषण मागे घ्या अशा प्रकारचं या ठिकाणी यांच्याशी बोलणी झाली, परंतु आमच्या या सगळ्या उपोषणार्थींनी त्यांना ठणकावून सांगितलं की जोपर्यंत वर्क ऑर्डर दिली जात नाही, जोपर्यंत प्रत्यक्षात काम सुरू होत नाही तोपर्यंत उपोषण मागे घेणार नाही. मी ॲडव्होकेट कॉम्रेड अभय टाकसाळ, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा राज्य कार्यकारिणी सदस्य.
की आम्ही वेळोवेळी इथं घरकुलाच्या फायली अनेक
बोला.
अनेक पंचायत ग्रामपंचायत स्तरावरच्या काही फायली इथं दाखल केलेल्या आहे, तरी इथं आम्हाला वेळोवेळी आल्यावर रिकाम्या खुर्च्या दिसतात और आणि आम्ही
10 ही मिनट में आ रहा तुम्हारे पास.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे का पंचायत समिती कार्यालयामध्ये तुम्ही जे मागण्या करत आहे तर त्या खुर्च्या, त्या ज्या साहेबांकडे तुम्ही जातात ते खुर्चीवर राहत नाही, असं तुमचं
पुढं करा माईक जरा.
नाही, रिकाम्या असतात, रिकाम्या असतात.
हे बोलणं आहे. यांचं असं बोलणं आहे पठाण साहेब का जे पंचायत समिती कार्यालयामध्ये वेळोवेळी निवेदन देऊन वेळोवेळी त्या पंचायत समिती कार्यालय असो किंवा तहसील कार्यालय असो इथं हे भेट देतात, पण इथले जे अधिकारी लोक आहे हे यांना रिस्पॉन्स देत नाही व ते गैरहजर, सतत गैरहजर राहतात. पंचायत समिती कार्यालयामध्ये
आज काय केलं तुम्ही?
आज आम्ही घरकुलाच्या फायली,
हे यांना कंटाळून
बोल.
गोठ्याच्या फायली आणि काही विहिरीच्या फायली इथं दाखल करण्यासाठी किंवा त्यांचं उकाल पाडण्यासाठी आलो होतो, तरी इथं BDO sir हजर नाही आहे. आम्ही इथं ऑफिस जवळ गेल्यावर तिथं कुलूप लावलेली दिसली आणि ती कुलूप शिपायाच्या हाताने उघडून आम्ही ती त्याला रिकाम्या खुर्चीला हार टाकलाय. आम्ही इथं उपोषणला बसण्याचा आम्ही खूप त्रस्त झालो आहे गाव तालुक्याचे.
हे शेवटच्या स्थळावर पोहोचलेले आहेत. यांनी वेळोवेळी त्या BDO साहेबाला, तहसीलदार कार्यालय, पंचायत समिती कार्यालयाला वेळोवेळी भेट दिली, तरी बी या लोकांचे आळंदगाव, वडोद बाजार, फुलंब्री तालुक्यातील पुऱ्या पुऱ्या लोकांचं असं म्हणणं आहे की आम्ही वेळोवेळी या कार्यालयांना भेट देऊनही हे अधिकारी लोक सतत आम्हाला परेशान करत आहेत. म्हणून हे शेवटच्या टप्प्यात येऊन उपोषणाला दारासमोर पंचायत समितीचे बसलेले आहेत. तरी शासनाने प्रामुख्यानं हे फुलंब्री तालुक्यात त्यांचा थोडा विचार करावं व गरीब लोकांवर जे अन्याय होत आहे या अधिकाऱ्यांमार्फत, तर या अधिकाऱ्यांना काहीतरी विचारपूस करायला पाहिजेत असं या लोकांची विचारणा आहे. व शासनाला यांचे काय नाव तुमचं?
आमच्या पक्षाचं असं म्हणणं आहे.
भारतीय कम्युनिस्ट पक्ष.
हां, बोला, तुम्ही बोला तुमचं आता.
भारतीय कम्युनिस्ट पक्षाचं असं म्हणणं आहे की आमच्या शासनाकडे जो निधी येतो तो आम्हाला वेळोवेळी आमच्या लाभार्थ्यापर्यंत पोहोचत नाही, तो पोहोचला पाहिजे.
हा, गरीब लोकांपर्यंत.
सरपंच आणि ग्रामसेवक हा बैठक घेऊन आमचा तो तिथंच दाबला जातो, तरी त्याचा उकाल पडला पाहिजे. यांनी गावास तरी व्हिजिट करून त्याची दखल घेतली पाहिजे असं आमचं शासनाकडे निवेदन आहे. वेळोवेळी निवेदन देतो आम्ही, त्याची काहीच दखल घेतली जात नाही. मी कॉम्रेड इंदुमती केवट, तालुका सह सेक्रेटरी आणि शेतमजूर संघटनेची शाखा सेक्रेटरी आहे. तरी आम्ही वेळोवेळी इथं त्रस्त लोकांना घेऊन येतो, त्याची काहीच दखल होत नाही. तरी शासनाने आमचा विचार करावा ही आमची मागणी आहे. ते उपोषण आम्ही आमच्या हातात आमचे फाईल येत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण करणार.
केव्हापर्यंत? उपोषण अमरण अनशन आहे तुमचं?
हो.
या लोकांचं अमरण अनशन चालू आहे.
अजून कोण
वडोद बाजारचे आहे, वावण्याचे आहे, आळंदचे आहे, उमरावतीचे आहे, फुलंब्री कानोरीचे आहे, अजून कुठले आहेत?
फुलंब्री तालुक्यातले लोक.
पिंपळगाव वळण आहे. म्हणजे फुलंब्री तालुक्यातील ग्रामीण भागातील महिला आणि पुरुष, नायगावहन, नायगाव, नायगाव हे पुऱ्या तालुक्यातील सामान्य नागरिक आहे.
हा पुरं फुलंब्री तालुका म्हणजे पुरं.
यांना अति आवश्यक घरकुलाची आवश्यकता आहे, तरी पण हे गरजवंत आहे आणि हे.